सगळे सगळे माझी फॅमिली पुढे गेले, आम्ही दोघी जणी खाली थांबलेलो आहोत. हिच्या पायाला काहीतरी काटा रोवला वाटतं. ही थांबली होती आमचं दोघींसाठी. आणि फॅमिली आमची पूर्ण ह्या स्टॉपच्या पलीकडे गेलेली आहे पूर्ण. हां माय गॉड. आणि आणि माझी हमेशासारखी ती चालत आहे. वरती बसलेत का ते लोक? नाही. सॉरी फ्रेंड, मी मधला पार्ट आहे ना शूटच नाही केला, रेकॉर्ड नाही केला, कारण की माझ्या ड्रेसमध्ये माझ्या पायामध्ये सगळे काट्याची मोठी फांदी अडकलेली होती बघा, आणि खूप लागलेलं आहे मला हाताला वगैरे. आणि त्याच्यामध्ये ते रेणुकाच्या पण पायात काटा रोवला आहे, ती पाठीमागेच आहे, पण माझी फॅमिली पूर्ण पुढे गेली आणि सामान माझ्याकडेच आहे, म्हणून मला जावं लागलं. मी थांबली नाही दोघींसाठी.
का कुठे आणलंय?
पण हे बघा, सी अँड हा बघितला सूर्य किती सुंदर दिसत आहे ना. हे बघा अर्धी फॅमिली माझी पुढेच आहे, दादा थांबलेला आहे माझ्यासाठी, आम्ही दोघं सोबत आलो. आणि बघा हे किती सुंदर आहे ना. हा हा सगळ्यात सुंदर म्हणजे हा सूर्य. हा माझे काका हे पुढे आदू आहे, साक्षी आहे, तनू आहे, बाकी फॅमिली पुढे आहे. गर्दी आहे वाटतं खूप मंदिराच्या इथे.
येतोय वर.
ते काटा रोवला तिच्या पायाला म्हणून थांबले.
समो
ये ना इथे पुढे, फॅमिली पुढे, तू कुठे थांबलेली आहे? हे बघा सगळे फॅमिली थांबले आणि खूप गर्दी आहे पुढे, दिसते तुम्हाला?
चला चला.
हे बघा.
चपल्या काढायचं.
चपले ए न्या.
हा.
चपले इथंच काढा.
बर, हे बघा छोटंच मंदिर आहे आमच्या गावचं, पण आज खरंच खूप गर्दी पण आहे. इथे सगळे गावचे आलेले आहेत. हे बघा,
आणि ह्या काढते.
हे बघा.
माणसाला.